घेऊन येतो गोलंदाजी मार्कवरती. मॅच स्टार्ट. रोमांच स्थितीमध्ये एलिमिनेशनची मॅच आहे, नॉकआउट सामना आहे. गोल टप्पाचा मारा या बॉलवरती पाहतो आपण. चेंडूला चांगला फील्ड करता एक धाव प्राप्त होते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला जात सर. या बॉलवरती दुसरी धाव देखील पूर्ण केली जात असताना पाहायला मिळते. दोन धावा पूर्ण केलेल्या पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला यष्टी खाल पडली तर त्या ठिकाणी स्टंप उकडावा लागतो. स्टंप खाली पडलाय, तुम्हाला स्टंप उचलून उकडावा लागतो, कारण अशा विकेटला तुम्हाला नक्कीच चान्स तर मिळतोय, परंतु त्या ठिकाणी रूल प्रमाणे तुम्हाला स्टंप उकडावा लागेल. दोन धावा येत आहे, तीन धावा येतात, तीन धावेसोबत होईल वाढ. तीन धावा आलेल्या पाहायला मिळत्या. पाच बॉल मध्ये पाहिजे सात धावा. पण तीन धावा घ्यायच्या का? यस, तीन धावा येतील, तीन धावेसोबत होईल वाढ. पाच बॉल मध्ये सात धावींचं आव्हान. बॉलिंग टॅक होते बॉल दुसरा चेंडू षटकातील पाहायला मिळेल. तर मॅच अजूनही दोन्ही दिशेमध्ये आहे. मैदानात थरार वाढतोय सामन्याचा. एक चेंडू पलटवेल मॅच, दोन चेंडू पलटवेल मॅच, एक चांगला फटका पलटवेल मॅच, एक विकेट, मॅच अजूनही रोमांच. यावेळीस पाहतो आपण सोबत कॉल तयार केलेला दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पाहतो आपण. या बॉलवरती नो बॉलचा कॉल येतोय पंचाचा. बॉल फ्री हिट मिळतोय. बॉल सोबत पाहतो आपण झालेली वाढ एका अंकाने. सहा धावा पाहिजे पाच चेंडू मध्ये. पाच बॉल मध्ये सहा धावींचं आव्हान. एक्स्ट्रा धावा मिळत आहे. त्या एक्स्ट्रा धावीसोबत मैदानात अजूनही मॅच रोमांच स्थितीमध्ये. जिंकेल कोण, हारेल कोण याच्यावरती पाहत आपण लगेचच न्याय आपल्याला पाहायला मिळेल. या दोन्ही संघापैकी विजेता संघ वेळ तर घेतला जातो, परंतु त्या वेळेसोबत काळासोबत मात कोणता संघ करेल या खेळावरती आणि विजय कोण पटकावेल आपल्याला पुढील पाच बॉल मध्ये दिसून येईल. बॉल टॅकूती बॉल दुसऱ्या षटकातील पडतोय. बॅट बॉलचं कनेक्शन या बॉलला पाहत आपण विकेट मिळते, विकेट मिळते. फलंदाज होतोय बाद या बॉलवरती. अद्याप स्टंप उकडताय. ज्या वेळेला तुम्हाला स्टंप उकडायचा होता त्यावेळेस तुम्ही ते काम केले नाही. अद्याप बैल त्या ठिकाणी पाहतो आपण यष्टा उचलल्या जात आहे, परंतु फलंदाज बाद होईल. <laughs> उलट घडतंय विशाल भाऊ मैदानात, कारण तुम्हाला मॅच मध्ये टिकून राहायचं असेल तर तुम्हाला अशी गोलंदाजी करावी लागेल. अजूनही चार बॉल आणि सहा धावा पाहिजे जिंकण्यासाठी. चार बॉल मध्ये सहा धावी जोडलेलं आव्हान आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी ट्रॅक वरती येणारा पुढील बॉल. पंच थोडा आपण स्टंपच्या थोडं बाजूला राहा आणि थ्रो झाला तरी सुद्धा आपण स्टंप थोडे कॅमेऱ्यासमोर आपण थोडे बाजूला उभं राहा. पंच येणारे पुढील चार चेंडू शिल्लक, सहा धावा पाहिजे जिंकण्यासाठी. तिसरा चेंडू षटकामधील पडतोय. एक्स्ट्रा धाव मिळते, एक्स्ट्रा धावीसोबत वाढ. तुकाराम बॅटिंग मार्क होती सज्ज. पाच धावा पाहिजे तोडलेल्या चार चेंडू मध्ये. सामना रोमांच स्थितीमध्ये.
मोदी साहेब आहेत, आम्हाला वाटलं गेले. बॉलिंग ट्रॅकवरती बॉल पुढील षटकातील अजूनही उरलेल्या चार चेंडूमध्ये पाच धावा पाहिजे असताना फिल्डर त्या ठिकाणी चेंडूला फील्ड करता एकदा पूर्ण केली जाते. एका धावेसोबत थांबताय. सिंगल सिंगल, धडधड वाढतोय, काळजाचा टोका अद्याप वाढतोय, आवाज येतोय धक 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 मैदानाच्या आतमध्ये. घड्याळाचा आवाज देखील येतोय tick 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 मैदानाच्या आतमध्ये. तीन बॉल मध्ये पाहिजे चार धावा. हे समीकरण उडलं सर मैदानाचे. जबरदस्त मॅच सामना आपल्याला पाहायला मिळतो मैदानाच्या. तीन बॉल मध्ये पाहिजे जिंकण्यासाठी चार धावा. उरलेलं आव्हान करूया मरो. जीतने वालों को सलाम, हारने वालों को पैगाम. जो जीता वो सिकंदर, जो हारा वो घर के अंदर. फुलं लेंथवरती सोडलेला चेंडू पाहायला मिळतो. एक धाव तर पूर्ण केले जाते. एका धावेसोबत वाढ, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला जात सर. या बॉलवरती दुसरी धाव देखील पूर्ण होते. दोन धावा प्राप्त होते. त्या दोन धावेसोबत एक्स्ट्रा धाव मिळेल का मागे? नाही नाही. त्या ठिकाणी पाहतो आपण हलकीशी चुकी तुम्हाला महागात ठरेल. दोन धावा येतात. त्या दोन धावेसोबत समीकरण अजूनही बदलतंय. नाकी तोंडी आलेला घास कोण हिरावून घेईल? सेंडी तुटो किंवा पारंबी, फुल किंवा फुलाची पाकळी, मैदानाच्या मध्ये सामना रंगलेला. दोन बॉल मध्ये पाहिजे दोन धावा अद्याप जिंकण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये. लाजवाब अप्रतिम सामना, याला म्हणतात क्रिकेट. जिंकता जिंकता हरलो तरी चालेल, जिंकता जिंकता हरलो तरी चालेल मित्रांनो, परंतु जिंकणाऱ्याला घाम फुटलाच पाहिजे. असा सामना आपल्याला पाहायला मिळतो मैदानाच्या दिक्या पट्टीवरती. बॉलिंग ट्रॅक वरती अजूनही दोन चेंडू शिल्लक आणि दोन धावा पाहिजे आहे जिंकण्यासाठी. पडला जातोय पाचवा चेंडू षटकातील. ओ या वेळेला पाहता आपण आवाज मैदानाच्या आतमध्ये. दांडी दाखवली आणि दांडी काढली. आवळा बसला, फांदी मुडाली. बघतोयस काय तुझी दांडी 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 उडाली. दांडी गुल. एक चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी पाहिजे दोन धावा. हे समीकरण जिंकलेलं आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. सामना टाय झाला. सुपर ओव्हर, सुपर ओव्हर होईल का विशाल भाऊ?
व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे सुपर ओव्हर. मंडळी काय वाटतंय, सुपर ओव्हर होईल का? जरूर निश्चितच होईल सुपर ओव्हर असं वाटतंय आम्हाला मैदानाच्या आत. एक बॉल मध्ये पाहिजे दोन धावा मैदानाच्या अद्याप. खरोखर मॅच रंगामध्ये येते मित्रांनो. जिंदगी जीने का मजा तब आता है जब जिंदगी में इश्क हो, और खेल खेलने का मजा तब आता है जब खेलने में हारने का रिस्क हो. लगेचच फटाफट कमेंट करायचे कोण जिंकेल. ऑनलाईन बघणार प्रेक्षक वर्ग आपलं लगेच नाव घोषित केलं जाईल. एक बॉल मध्ये पाहिजे दोन धावा जिंकण्यासाठी. समीकरण आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. अरे सर जहाँ झुक जाए वो मंदिर होता है, नदी जहाँ समा जाए वो समंदर होता है. जीवन के कर्म भूमि पर जंग तो बेमिसाल है, लेकिन हर जंग जीतने वाला सिकंदर होता है.
कोण जिंकेल आम्हाला कळवायचं आहे कमेंट मध्ये. एक बॉल मध्ये पाहिजे दोन धावा. प्रेक्षक वर्ग आपल्या जागेवरती, प्रेक्षक वर्ग आपल्या जागेवरती उभे होत आहे. सर्वांचं स्वागत. मॅचेस आपल्याला नॉकआउट पाहायला मिळतात आणि या नॉकआउट मॅचेस मध्ये दीपकजी प्रधान यांचा कमेंट येतो, डोलारमाळ संघ जिंकेल. वैभवजी झिरवाळ कळवतो आम्हाला की वीरमाळ जिंकेल. एक बॉल मध्ये पाहिजे जिंकण्यासाठी मात्र दोन धावा सर आपल्याला पाहायला मिळत आहे. इमराजजी भोई यांचे देखील कमेंट येतो, डोलारमाळ डोलारमाळ जिंकल. दीपकजी जाधव, महेशजी राऊत वीरमाळ जिंकेल, अशा कमेंट्स भरपूर येत आहे. अंतिम चेंडू मैदानाच्या आत करूया मरुद सामना पाहत आपण मैदानात. यावेळेस कट करून खेळून काढली चेंडूला एकदा तर पुणे केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती पाहत आपण. या बॉलवरती दुसरी धाव पूर्ण होईल का? त्या ठिकाणी पाहत आपण सुपर ओव्हर घडेल का? या वेळेला पाहत आपण डायरेक्टली थ्रो आणि या डायरेक्टली थ्रो वरती मॅच रंगामध्ये सुपर सुपर ओव्हर आणि या सुपर ओव्हरचा थरार मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय? ओ my God, oh my God, मैदानाच्या आतमध्ये सामना सुपर ओव्हर, सुपर ओव्हर. आम्ही म्हटलो होतो विशाल भाऊ आणि तुम्ही देखील म्हटले होता की सुपर ओव्हर होईल. घडतंय काय मैदानाच्या आतमध्ये? Super over knockout match. चला फील्ड लगेच सजवायचं आहे, पाणी पिऊन घ्या, लगेच फील्ड सजवा. सुपर ओव्हर प्रेक्षक वर्गातून नक्कीच आपण पाहिले सुपर ओव्हर घडतंय. या स्पर्धेमधील चौथा सुपर ओव्हरचा सामना आपल्याला पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये. याला म्हणतात क्रिकेट, याला म्हणतात हारकर जीतने वालों को बाजीगर कहते. काय कमालीची फिल्डिंग आणि काय कमालीचा थ्रो त्या ठिकाणी लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. डायरेक्टली थ्रो, मॅच पलटलेली मैदानात. पुढील मॅचचा टॉस देखील होईल, टॉस साठी थांबायचा आहे. मोदी साहेब इकडे निघा तुम्ही, मॅच लगेच सुरू होईल, फील्ड सजवायचे आहे. चला कोपुर्ली टीमचे कॅप्टन टॉस होतोय. उंबोणी संघाचे कर्णधार उपस्थित आहेत, तर टॉस लगेच केला जातोय. टॉस का बॉस या मंचावरती पाहतो आपण नाणेफेकी होत असताना मिस्टर ज्ञानेश्वर यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होईल. पाच ओव्हरचा सामना राहील, याची नोंद ठेवायची तर लगेच फील्ड सजवायचे आहे. चला दोन संघ नक्कीच सुपर ओव्हर झालीच पाहिजे. नक्कीच जयवंजी चौधरी आपण ऑनलाईन आता सुपर ओव्हर होतोय, सुपर ओव्हर पाहायला मिळते. किरणजी शेवरे आपलं देखील स्वागत. राजेशजी वायखेले ऑफिशियल आपले देखील हार्दिक स्वागत. युट्यूबवरती आहात किरणजी शेवरे, दीपकजी प्रधान. काय मॅच झाली, नक्कीच लाजवाब मॅच. नक्कीच दीपक भाऊ प्रधान आपणाच मी सांगू इच्छितो, जिंकता जिंकता हरलो तरी चालेल, परंतु जिंकणाऱ्याला घाम फुटलाच पाहिजे. यावर काय म्हणताय? घाम फुटला खरोखर दोन्ही संघाला. दीपकजी प्रधान पाहता आपण मैदानात आज सामना सुरू असताना सुपर ओव्हरचा सामना. टॉस जिंकलाय कोपुर्ली संघाने, क्षेत्ररक्षण निवडलंय. उंबुर्णी संघ बॅटिंग करणार.
सूचित करतोय सुपर ओव्हर झाली पुन्हा तर विकेटवरती मॅच विन दिला जाईल याची नोंद ठेवायची दोन्ही संघ. चला बॅटर मैदानात दाखवत आहे, मॅच कडे वळूया लगेच लाईव्ह ऍक्शन कडे जाऊया मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग टाक होती, पहिल्या बॉल षटकामधील पडतोय, जाऊया मॅच कडे मैदानाच्या आतमध्ये. या पट्टीवरती पडला जरा पहिल्या चेंडू षटकामधील नितीन बॉलिंग टाक होती दाखल. पहिला चेंडू षटकामधील पडतोय. सामना पाहता आपण सुपर ओव्हरचा. याला म्हणतात क्रिकेट. क्रिकेट मधील वापसी. क्रिकेट हा खेळ शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत बॉल पडत नाही तोपर्यंत कोण जिंकेल आपण सांगू शकत नाही. पहिला चेंडू फुलटॉस हवेमध्ये त्या ठिकाणी पाहता आपण अफलातून झेल टिपलेला धोंडमाळ. तुम्हाला साष्टांग दंडवत आहे मैदानाच्या आतमध्ये. काय मॅच मध्ये वापसी करताय. लास्ट विकेट शिल्लक वीरमाळ संघाकडे, शेवटचा विकेट असेल. या बॉलवरती पाहतो आपण झेल टिपलेला, त्या झेल सोबत फलंदाज बाद झालेले पाहायला मिळत आहे. विकेट मिळते, त्या विकेट सोबत फलंदाज तंबूला माघारी परतेल. फलंदाज बाद होईल, फलंदाज होतोय बाद आणि त्यासोबत पाहतो आपण शेवटचा विकेट शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळेल. मला रिव्ह्यू घ्यायचा असेल तर वेळेचा अवधी देखील दिलेला आहे. आपण चौदा सेकंदात तुम्ही लगच्या लगेच मैदानात वेळ घेऊ शकता, परंतु वेळ संपतोय त्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू मिळणार नाही. एक मिनिट बॉल चेक होते तिसऱ्या पंचाच्या वतीने. कॉल येतोय, विकेट मिळते, फलंदाज बाद होईल. शेवटचा विकेट शिल्लक असेल. वीरमाळ संघ आपण लक्ष ठेवायचं, शेवटचा विकेट असेल याची नोंद ठेवा. तर पाहतो आपण झेल टिपलेला पाहायला मिळतो आणि त्या झेलसोबत फलंदाज तंबूला माघारी परताना पाहायला मिळतोय. विकेट आणि त्या विकेट सोबत तोडलेला पुढील पाच चेंडूचा डाव आपल्याला पाहायला मिळतोय. जहा मंच बडा वहा सरपंच खडा. भगवतजी वाघमारे सरपंच मैदानाच्या आतमध्ये झेल टिपताय धोंडमाळ संघाच्या वतीने. स्वतः गावाला लढवता आणि स्वतः देखील लढताय मैदानात संघासाठी. तर पाहतो आपण मैदानात उरलेल्या पुढील पाच चेंडूचा खेळ शिल्लक. या पाच चेंडूवरती मैदानाच्या आत किती धावा बनतील वीरमाळ संघाच्या हे पाहायला मिळेल. शेवटचा विकेट शिल्लक उरलेला.
रविराज रेहरे, नक्कीच आपलं हार्दिक सहर्ष स्वागत. टेनिस क्रिकेटमधील एक बुलंद नाव आपल्याला पाहायला मिळतंय. मिस्टर रवीजी रेहरे, आपलं हार्दिक स्वागत. युट्यूब वरती आहात. मॅच जबरदस्त होते मैदानात, सुपर ओव्हर चालू आहे. एक विकेटच्या नुकसानीवरती मैदानात उरलेल्या पाच चेंडूचा खेळ शिल्लक. लक्ष्मण मैदानात दाखल होईल बॅटिंग मार्कवर. बॉलिंग ट्रॅकवरती पडला जरा पहिला चेंडू पाहिला आपण, विकेट पटकावली. त्यानंतर उरलेला पुढील पाच चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक बाकी असताना पाहायला मिळतोय. शेवटची विकेट असेल विरमाळ संघाकडे. सुपर ओव्हर मध्ये दोन विकेट्स खेळवल्या जातात आणि त्यानंतर पाहता आपण मैदानात डाव सुरू आहे. त्यासोबत सेकंड बॉल षटकामधील फील्ड बदल कसा बदलाव देखील पाहायला मिळेल. तर दुसरा चेंडू षटकामधील पडतोय. यावेळेस देखील जर एकदा पाहतो आपण मागे चेंडू जाऊन थांबलेला पाहायला मिळेल. एक धाव एक्स्ट्रा वाईड प्लस कॉल येतोय तिसऱ्या पंचांकडे. अंपायर्स कॉल. अंपायरला नक्कीच मैदानात काही शंका निर्माण झाली तर पंच जागच्या जागी निर्णय तिसऱ्या पंचांकडे देऊ शकता कुठल्याही वेळी आणि कुठल्याही बॉलवरती. याची देखील नोंद ठेवायची दोन्ही संघाने. जरी तुमचे रिव्ह्यू संपलेले असेल परंतु पंचांना निर्णय घेण्याचा हक्क आहे मैदानाच्या आतमध्ये. हा देखील महत्वाचा रूल तुम्हाला माहिती असायला हवा. बॉल चेक केला जातो, वाईड आहे की नाही चेक करायचं तिसरे पंच. कॉल येतोय तिसऱ्या पंचाच्या वतीने. स्टंपच्या डोक्यावरून मागे पडतोय चेंडू, नो बॉल मिळेल. नो बॉल सोबत होईल वाढ धावफलकावरती दोन धावेनी. नो प्लस वन, दोन धावा येतात. या दोन धावीसोबत होतोय वाढ धावफलकावरती. बॉल फ्री हिट मिळतोय. पाच चेंडू अजूनही शिल्लक आहेत. पाच चेंडू अजूनही शिल्लक असताना पाहायला मिळतात. फ्री हिट मिळतोय आणि त्यासोबत सुपर ओव्हरचा हा सामना सुरू आहे मैदानात. बॉलिंग ट्रॅक वरती दुसरा चेंडू. यावेळेस गोल टप्पाचा मारा, यावेळेस यॉर्क वरती सोडलेला चेंडू. त्या ठिकाणी बॉल जरूर मारला देखील असता आणि हुकला देखील असता, यष्टांना लागला असता तरी सुद्धा बॅटर सेफ असता, कारण बॉल फ्री हिट होता. तर पाहतो आपण शून्य या बॉलवरती लागेल धावा धावफलकावरती मात्र दोन आहेत. अजूनही चार चेंडू या षटकातील उरलेले शिल्लक बाकी पाहायला मिळत आहे. चार चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी असताना मैदानात बॉलिंग ट्रॅक वरती तिसरा चेंडू षटकामधील पडतोय. समोर बॅटिंग मार्क वरती पाहतो आपण प्रकाश, आक्रमक खेळाडू. ही आक्रमकता अद्याप आवश्यकता आहे टीम विरमाळ संघाला. हवेमध्ये उंचवलेला चेंडू, हवाई सफर, सीमारेषा पलीकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर, आउट ऑफ the park. लाजवाब षटकार. सहा धावींनी वाढ, आठ धावा धावफलकावरती जाऊन जोडलेल्या पाहायला मिळतील. आठ धावी सोबत येणारे पुढील या षटकामधील तीन चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळतोय. या तीन चेंडू सोबत पाहता आपण षटकार आलेला षटकारासोबत झालेला बदल मैदानाच्या आधी गोलंदाजी ट्रॅक होते अजूनही तीन चेंडूवरती. मोठ्या फटक्यानं समोर जाईल का बॅटर प्रकाश?
येणारे तीन चेंडू शिल्लक उरलेले बाकी पाहायला मिळते. षटकार येतो, षटकार सोबत वाढ आठ धावा दाखल करते. सुपर ओव्हरचा प्ले गेम, बॅटल ग्राउंड महासंग्राम, जोरदार युद्ध, अस्तित्वाची लढाई सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. जेव्हा जेव्हा अस्तित्वाची लढाई सुरू होते तेव्हा तुमचं सतत ज्ञान ब्रह्मज्ञानाप्रमाणे वापरावं लागतं. वाईटच्या दिशेमध्ये चेंडू जातोय, एका धावीसोबत वाढ नऊ धावा धावफलकावरती जाऊन जोडलेला. बाबासाहेबांनी म्हटलंय, ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही मैदानात. बॉल टॅक होते, अजून तीन चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळतोय. पुढील बॉल षटकातील. ओहो, अजून एकदा फिल्डर त्या ठिकाणी पोहोचू शकणार नाही. बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडू निघून गेलेला पाहायला मिळतोय. षटकार स्वतःला सांभाळायचा फिल्डर लागले असेल, बघून घ्या त्या ठिकाणी. षटकार येतोय, षटकार सोबत वाढ धावफलकावरती होती. धावसंख्या जाऊन पोहोचेल पंधरा धावींवरती. या पंधरा धावीच्या सोबत दोन चेंडू शिल्लक. यावर मधील दोन चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळतोय. त्या दोन चेंडूवरती अजूनही मोठ्या फटक्यांची आतिषबाजी पाहायला मिळेल का प्रकाश? जरूर दोन मोठे फटके येतात षटकारांचे. येणारे दोन चेंडू उरलेले बाकी षटकातील पंधरा धावा धावफलकावरती. या पंधरा धावींच्या सोबत धावसंख्या जरूर मोठ्या संख्येने वाढते आहे. सुपर ओव्हरचा गेम प्लॅनिंग, मैदानात धावा बनता आणि त्या धावांवरती मॅच कोण पलटवेल आणि कोण मॅच जिंकेल यांच्यावरती पाहता आपण बरोबरीचा हा सामना. खेळपट्टीच्या बाहेर अर्थात उघडा डोळे बघा नीट, बॉल मिळतोय फ्री हिट. फ्री हिट चेंडू सोबत वाढ होईल धावफलकावरती. अजून एकदा एका अंकाने पाहतो आपण टोटली स्कोर सोळा. या अंकावरती धावा जाऊन जोडलेल्या पाहायला मिळते. सोळा धावीसोबत वाढ धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. पुढील चेंडू षटकातील फुलटॉस, उंचावलेला चेंडू उंच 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 जातोय, आसमान दाखवत असताना चेंडू सीमारेषा पलीकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर लगातो सिक्सर. सहा धावा येतील, सहा धावीसोबत होईल वाढ धावफलकावरती. अजून एकदा बावीस अंकावरती धावा, मोठ्या संख्येने धावसंख्या खर्च झालेली पाहायला मिळते. उरलेला एक चेंडू बाकी शिल्लक षटकामधील एक चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळतो षटकातील. जाऊया पुढील एक चेंडूकडे. उंचावलेला फटका अजून एकदा पाहता आपण चेंडू सीमारेषा पलीकडे सुपर ओव्हर लांबवलेली आणि चेंडू सीमारेषा पलीकडे पाठवलेला पाहायला मिळेल. सहा धावेसाठी मॅच पहिल्यांचा डाव संपेल. अठ्ठावीस धावा धावफलकावरती, एकोणतीस आव्हान. मॅच मध्ये कमबॅक ठेवलेला, परंतु त्याच ठिकाणी पाहता आपण सुपर ओव्हर घडते. अठ्ठावीस धावा धावफलकावर, एकोणतीस धावेचं आव्हान. लगेच विरमाळ मैदानात दाखल व्हायचा, आपण क्षेत्ररक्षण सजवायचा आहे. पाहतो आपण मैदानात मोठ्या संख्येने धावसंख्या जोडलेला अठ्ठावीस धावा टोटल स्कोर जाऊन पोहोचलेला, एकोणतीस आव्हान ठेवलेलं पाहायला मिळतं मैदानात. सामना जोरदार रंगामध्ये आलेला प्रेक्षकांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. लोट अशी गर्दी पाहायला मिळते. कोपुर्लीकरांचा हा महासंग्राम, कोपुर्लीकरांची ही दिवाळी, दिन दिन दिवाळी, बहीण भावाला ओवाळी, आनंदाचा स्नेह दरवळला, फुलांचा सुगंध पसरला. आजच्या दिवसातील पाहतो आपण आज सर्वपणे महासंग्राम सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली स्पर्धा, एकदंत आयोजित कोपुर्ली खुर्द प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस चा हंगाम.
लगेच दुसऱ्या डावाला सुरुवात आपल्याला पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. जोरदार फटकेबाजी, एकोणतीस धावांचं आव्हान, पाच षटकार मारावे लागतील टीम धोंडमाळ संघाला. चारशे प्रेक्षक लोक बघताय या मॅचला, सर्वांचं हार्दिक स्वागत. या मॅच मध्ये उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग, सर्वांचंच हार्दिक स्वागत. उपस्थित असणाऱ्या तमाम लाडके क्रिकेट प्रेमींचं हार्दिक सरस स्वागत. हर घड़ी हर वक्त जुबा पर ऊपर वाले का नाम है और सभी को इस आदिवासी वॉइस का सभी को सभी को सलाम है. मैदानाच्या पाहता आपण सर्व उपस्थित प्रेक्षक वर्गांचं हार्दिक स्वागत आणि त्यासोबत मॅच जरूर जोरदार पद्धतीने सुरू होत असताना आपल्याला पाहायला मिळते. बर्थडे बॉय उपस्थित होता आहे मिस्टर अमर. आजचा दिवस नक्कीच पाहता आपण कोपोलीकरांचा आहे आणि त्यासोबत कोपोलीकरांचा हिरा मिस्टर अमर उपस्थित होत असताना नक्कीच त्यांच्यासाठी गाणं वाजेल. बड्डे आहे बाबाचा, बड्डे आहे अमरचा आणि जल्लोष आहे कोपोलीकरांचा. कमोंडीचं गाणं होऊन जाऊ द्या मिस्टर अमर यांच्यासाठी. षटकारांची आवश्यकता तर पहिला चेंडू सुपर ओव्हर मधील पहिला षटकार. या वेळेला काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? पहिल्या बॉलवरती षटकार येतोय. अजूनही पाच षटकार आले तर बाजी पलटेल. चान्स आहे मैदानाच्या आतमध्ये, हवे चार षटकार धोंडमाळ संघाला. काय घडतंय मैदानात विशाल भाऊ? आमची सुद्धा हार्टबीट वाढतंय. पहिला षटकार येतोय, दुसरा येईल का? त्या ठिकाणी पाहता आपण बाट बॉलचा संपर्क नाही मोठा आणि तर उरलेल्या पुढील चार चेंडूचा खेळ शिल्लक. कुठेही जाऊ नका, मॅच मध्ये अजूनही ट्विस्ट घडेल. जरी मॅच हारलो, जरी मॅच जिंकलो तरी सुद्धा पैसा वसूल सामना दोन्ही संघांपैकी पाहतो आपण. मी म्हणतो वारंवार, जिंकता जिंकता हारलो तरी चालेल, जिंकणाऱ्याला घाम फुटला पाहिजे. घाम फुटलाय दोन्ही संघाला. बॉलिंग टाकू जुरी चार धावींमध्ये, चार बॉल मध्ये पाहिजे तेवीस धावा. हो, यावेळेस पूर्णपणे बॉल कनेक्ट झाला नाही. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती जरूर केला जातो सर. दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते. दुसरी धाव कंप्लीट होईल.
दोन धावा मिळत्या, दोन अंकाने होईल वाढ फलकावरती सहा. आठ या अंकावरती धावा. तीन बॉल मध्ये एकवीस. तीन षटकार मारले जातील का? सोबत वाईड नो येईल का? ही तळमळ मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग टाकून देणारी पुढील पाहतो आपण अजूनही चार चेंडूचा खेळ शिल्लक असताना मात्र बाजी पलटते या बॉल सोबत. परंतु खरोखर मैदानात लढले टीम धोंडमाळ संघ. अप्रतिम खेळ. त्या मॅचेस झालं तर नक्कीच आत्मविश्वास, आत्मबळ वाढतंय. जिंकता जिंकता हरलो तरी चालेल, जिंकणाऱ्यासाठी मैदानाच्या आत घाम फुटला पाहिजे. घाम फुटलाय टीम विरमाळ संघाला धोंडमाळ संघाने. ऑन साईडला चेंडू ड्राईव्ह होतोय, सिंगल मिळते, सिंगल सोबत वाढ जरूर, परंतु चेंडू सीमारेषा पलीकडे सुटतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकारासाठी. बारा अंकावरती धावा जाऊन जोडल्या जात आहे. पंधरा ते सोळा धावांवरती लक्ष असतं तर नक्कीच धोंडमाळ संघ विजयी झाली देखील असते मैदानात. गोलंदाजांनी भरपूर चुक्या केल्या. पहिल्या बॉलवरती विकेट, त्यानंतर तुम्ही जर डॉटला गेले असते तर धावा कमीत कमी वाचल्या असता. विकेटच्या शोधामध्ये गोलंदाज होता आणि एक्स्ट्रा धावा दिल्या त्या ठिकाणी पाहिला आपण. सतरा धावा पाहिजे तर सामना जिंकला जातो मैदानाच्या आत. पाहतो आपण या चौकारासोबत तेरा धावांनी मॅचला जिंकलाय टीम वीरमाळ या संघाने. अफलातून खेळ केला. विजेत्या संघाच्या अगोदर धोंडमाळ संघाचं कौतुक होईल. अप्रतिम खेळ केला तुम्ही. चांगला खेळ झाला. त्या खेळासोबत पाहता आपण मैदानाच्या वीरमाळ संघ बाजी मारतोय. आपलं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पुढील मॅच.